Kolhapur जिल्ह्यातील विशाळगडावर आज उरूस आहे आणि उरुसाच्या निमित्तानं उच्च न्यायालयाने ज्या नियम आणि अटी घालून दिलेल्या आहेत त्यानुसार त्या ठिकाणी कुर्बानी देण्यासाठी परवानगी दिलेली आहे आणि म्हणूनच विशाळगडाकडे जाण्यासाठी ही भाविकांची गर्दी आहे ते आपण बघतोय किती मोठ्या प्रमाणात. पहाटे पाच वाजल्यापासून या गाड्या आहेत त्या दुतर्फा लागलेल्या गाड्या आपण पाहतोय आणि या आता सगळ्यांची जी चेकिंग आहे ते करून यांना विशाळगडाकडे सोडलं जाणार आहे. नऊ वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत यांना विशाळगडावरती थांबता येणार आहे. पाच नंतर कुठल्याही भाविकाला, कुठल्याही नागरिकाला विशाळगडावरती थांबता येणार नाही आणि म्हणूनच पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे तो देखील तैनात केलेला आहे. आणि या सगळ्या ज्या वाहनं आहेत ती वाहनं विशाळगडच्या ज्या पायथ्याशी आहेत ते त्या ठिकाणी पार्किंग होतील आणि मग पाचच्या आत या सगळ्यांना विशाळगड सोडावा लागणार आहे. विशाळगडावर जात असताना जे काही उच्च न्यायालयानं नियम आणि अटी घालून दिलेले आहेत त्यांचं पालन आहे ते या सगळ्यांना करावं लागणार आहे. कारण नऊ नंतर पाच वाजल्यानंतर या ठिकाणी त्यांना विशाळगडावरती थांबता येणार नाही. उच्च न्यायालयानं या संदर्भात काही गाईडलाईन्स आहेत ते दिलेल्या आहेत, त्या गाईडलाईन्सचं पालन आहे ते करावं लागणार आहे. या ठिकाणी कुठलाही उत्सव आहे तो होणार नाही, उरूस आहे तो मोठ्या प्रमाणात होणार नाही. ज्या विधी आहेत त्या विधी होतील, मात्र कुठलाही उत्सव या ठिकाणी होणार नाही अशा पद्धतीची खबरदारी जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे. आणि या सगळ्या जी वाहनं आहेत या वाहनांचं चेकिंग करून त्यांचं नंबर, त्या गाडीमध्ये कोण कोण आहे, किती जण आहेत या सगळ्यांची माहिती घेऊन मग या सगळ्यांना विशाळगडावरती सोडलं जाते. कॅमेरामन निलेश वायस, विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.